नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rupali's Food Culture.
गणपती बाप्पाचं आगमन लवकरच होणार आहे, मग बाप्पाच्या आवडीचे उकडीचे मोदक आज आपण करत आहोत. तर आता हे चॉकलेट मोदक नाही बरं का, पारंपरिक पद्धतीने उकडीचे मोदक हे तांदळाच्या पिठापासून करतात. त्याची रेसिपी ऑलरेडीच माझ्या चॅनलला पोस्ट केलेली आहे, आपण बघू शकता. पण आज आपण उकडीच्या मोदकाच्याच रेसिपीला थोडीशी ट्विस्ट देऊया. तर आज आपण अतिशय टेस्टी आणि पौष्टिक असे नाचणीच्या पिठाचे उकडीचे मोदक बनवणार आहोत. आणि सारण ते नेहमीचंच नाही बरं का, त्याला पण एक ट्विस्ट दिली आहे रोज फ्लेवरची. बघा, पाहता क्षणीच खायची इच्छा होते ना. अहो लागतातच तेवढे भारी, एकच नंबर. इतके मऊ आणि लुसलुशीत असे तयार होतात ना, आणि करायला पण तितके सोपे आहे. अगदी झटपट आपण तयार करू शकता. चला पटकन आता रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण नाचणीच्या पिठाचे उकडीचे मोदक बनवत आहोत. तर आता इथे मी एक साधारण एक आमटीची वाटी घेतलेली आहे. तर कोणतीही एक वाटी आपण सेट करून घ्या, पण अशा पद्धतीची वाटी आपल्या घरात असतेच. या वाटीचं प्रमाण मी घेतलेलं आहे. तर इथे मी 1.5 वाटी पाणी घेतलेलं आहे आणि आता त्यामध्ये 1 चमचाभर मी साजूक तूप घालून घेत आहे. तर आता पाणी आपण 1.5 वाटी घेतलं आहे, प्रमाण अगदी व्यवस्थित घेतलेलं आहे. आणि साधारण 2 ते 3 चमचे मी इथे दूध घातलं आहे. तर दूध घातल्यामुळे काय होतं, आपले मोदकाची जी पारी आहे अगदी मऊ सूत आणि सॉफ्ट तयार होतात. तर आता इथे मी त्याच वाटीनं 1.5 वाटी इथे नाचणीचं पीठ घेतलं आहे. आता यामध्ये थोडंसं मीठ चवीपुरतं घालून घेतलं आहे. आता हे 1.5 वाटी नाचणीचं पिठामध्ये साधारणपणे मस्त असे 11 मोदक तयार होतात. तर आता त्या प्रमाणात आपल्याला जर 21 मोदक करायचे असेल तर आपण त्या पद्धतीने त्या प्रमाणात इथे पीठ घेऊ शकता. परंतु आता इथे या मापामध्ये अगदी बरोबर 11 असे मोदक तयार होतात. तर आता आपल्या पाण्याला उकळी आली आहे आणि आता यामध्ये मी पीठ घालून घेतलं आहे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवली आहे आणि लाटण्याच्या साहाय्याने फक्त हे पीठ मी मिक्स करत आहे. तर याच्या गुठळ्या मोडण्याची काहीच गरज नाही, फक्त हे पीठ आपल्याला पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा आणि झाकण ठेवून आपल्याला एक 10 मिनटं हे मिश्रण बाजूला ठेवायचं. आता ते मिश्रण थंड होतं आहे तोपर्यंत आपण सारण तयार करून घेऊ. तर आता एक कढई ठेवली आहे, अगदी अर्धा चमचाच मी इथे तूप घालून घेतलं आहे. तर आता इथे मी ड्रायफ्रूट घेतलेले आहे. तर इथे काजू, बदाम, पिस्ता आणि थोडेसे इथे मी पंपकिन सीड पण घेतले. आपल्या आवडीनुसार आपण ड्रायफ्रूट घेऊ शकता किंवा नाही घेतलं तरीसुद्धा चालेल. तर आता त्यामध्ये मी 2 वाट्या असं मी सुकं खोबरं घेतलं आहे, जे डेसिकेटेड कोकोनट पावडर आहे. आपल्याकडे जर फ्रेश खोबरं असेल, ओलं नारळ असेल तर ते सुद्धा आपण खोवून इथे घालू शकता. तर आता याला आपण साधारण 2 मिनटं फक्त असं परतून घेऊ, म्हणजे याचा कच्चेपण आपल्याला घालवायचा आहे.
आणि आता इथे आपण रोज सिरप घेतलेला आहे, कारण आपण रोज फ्लेवरचे हे मोदक बनवत आहोत. तर रोज सरबत मी घेतलेला आहे. तर इथे साधारण 4 टेबलस्पून असं मी रोज सिरप याच्यामध्ये घातलेला आहे. बघा किती सुंदर रंग आलाय आणि टेस्ट तर इतकी अप्रतिम येते. आपण नेहमीचंच गूळ खोबऱ्याचं सारण घालतो, परंतु अशा पद्धतीने आपण रोज फ्लेवरचं सारण एकदा मोदकमध्ये नक्की घालून बघा. आता नाचणीचं पिठाची जी उकड आपण तयार करून ठेवली होती ना, तर ती आता थंड झाली आहे आणि आपलं सारण आता एका साईडला थंड होतं आहे, तोपर्यंत आता हे पीठ आपण चांगलं असं मळून घेऊ. तर आता खूप जास्त थंड नाही, परंतु हातसुद्धा पोळत नाहीत अशा पद्धतीचं आता हे पीठ आहे. तर आता हे कोमट असतानाच आपल्याला थोडंसं मध्ये मध्ये पाण्याचा हात घेऊन याला छान असं तिंबून घ्यायचं आहे. जेवढं आपण चांगल्या प्रकारे याला तिंबून घेऊ तेवढी आपली पारी एकसारखी तयार होते, म्हणजे मोदक करताना पारी तुटत नाही. तर छान असं पाण्याचा हात लावून आपल्याला छान असं चुरून चुरून चांगल्या पद्धतीने असं तिंबून घ्यायचं आहे. अगदी मऊसूत असं आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. याच्यामुळे काय होतं, आपण असं लाटूनही पारी तयार केली तर त्याला भेगा जात नाही. तर आता इथे आपलं पीठ छान असं मळून तयार झालेलं आहे. थोडंसं एक अर्धा चमचा तूप लावून घेऊ, म्हणजे हे याला चिकटपणा याचा कमी होईल आणि पारी लाटताना हे चिकटणार नाही. तर आता परत आपण छान याला एकदा तिंबून घेऊ. तर बघा अतिशय सॉफ्ट असं मऊसूत आपलं इथं नाचणीच्या पिठाची उकड छान अशी तयार झालेली आहे. तर आता हातावर आपण एक गोळा घेऊन बघूया आणि त्याची एक वाटी तयार करून बघू. त्याला अजिबात क्रॅक जात नाही, कारण इतकं मऊसूत आपण अशा पद्धतीने हे तिंबून घेतलं आहे. तर आता मोदकाचं आवरण तयार करण्यासाठीचं पीठ आपलं छान असं मळून झालंय. आता एक सुती कपडा आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि आता आपलं सारणसुद्धा इथे थंड झालं आहे. तर आता याचे आपण एक सारख्या आकारामध्ये असे गोळे तयार करून घेऊ. तर आता साधारणपणे 1.5 वाटीच्या पिठामध्ये 11 मोदक छान तयार होतात. तर आता 11 असे गोळे आपण इथे तयार करून घेऊ. आता सारणासाठी 2 वाटी आपण जे खोबऱ्याचं किस घेतलाय त्यामध्ये छान असे 11 गोळे तयार होतात आणि 1.5 वाटी पिठामध्ये आपले 11 मोदकच्या पाऱ्या तयार होतात. तर हे अगदी परफेक्ट असं प्रमाण आहे. तर आता म्हणजे तुम्हाला 11 मोदक जर करायचं असेल तर 1.5 वाटी पिठामध्ये आपण 11 मोदक अगदी परफेक्ट करू शकता. तर आता इथे 11 असे मी इथे सारणाचे गोळे करून ठेवले आणि 11च असे आपल्याला ज्या पाऱ्या करून घ्यायच्या आहेत तर त्याचेसुद्धा मी छोटे छोटे गोळे असे तयार करून ठेवलेत. तर आता बघा किती छान अशी कुठेही तडा न जाता, क्रॅक न जाता, अगदी न तुटता मस्त अशी आपली इथे पोळी लाटता येत आहे. तर आता छान अशी पातळ आपल्याला इथे पोळी लाटून घ्यायची आहे. तर साधारण पुरीच्या आकाराची इथे मी अशी पुरी तयार करून घेतली आहे. तर आता दोन बोटाच्या चिमटीमध्ये आपल्याला याला अशा चुन्या पाडून घ्यायच्या आहेत. अगदी अशा छोट्या छोट्या दोन बोटाच्या चिमटीमध्ये अगदी खालपर्यंत आपल्याला असे याला चिमट्या घेत घेत अशा आपल्याला मुरड पाडून घ्यायची आहे. याच्यामुळे जितक्या जास्तीत जास्त आपल्याला अशा पद्धतीने प्लेट्स टाकता येतील तेवढ्या टाकायच्या. तर साधारणपणे 11 ते 12 अशा आपल्या इथे अशा पद्धतीने आपण जर प्लेट टाकून घेतल्या तर मोदकाला खूप छान अशा कळ्या तयार होतात आणि तो मोदक खूप छान असा सुबक दिसतो. तर बघा आता इथे आपले सारण तयार आहे. तो गोळा अलगद मी यामध्ये टाकला आणि एकसारखं हलक्या हाताने मी ह्या सगळ्या कळ्या एकत्र आणून याला छोटंसं असं टोक तयार करून घेतलंय आणि हाताने असा गोल आकार दिलाय. बघा किती सुबक असा आपला इथे कळीचा मोदक तयार झालाय.
तर पुन्हा एकदा आपण एक मोदक करून बघूया. तर आता एक गोळा घेतलाय, त्याचीसुद्धा थोडंसं सुकं पीठ घेतलंय आणि खूप जास्त जाडही नाही, खूप जास्त पातळही नाही, अशा पद्धतीची आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. आणि आता जशा आपण दोन बोटाच्या चिमटीमध्ये याला घेऊन खालपर्यंत अशा प्लेट्स टाकायच्या आणि अशा जितक्या जास्तीत जास्त कमी कमी अंतरावर आपल्याला कळ्या पाडता येईल तेवढ्या पद्धतीने अशा कळ्या पाडून याला वाटीचा आकार द्यायचा आहे. सारणाचा एक गोळा त्यात अलगद भरून घ्यायचा आहे, म्हणजे आपले हातसुद्धा भरत नाही. आणि ह्या ज्या कळ्या पाडल्या आहेत त्या एकसारख्या एकाच डायरेक्शननं एकत्र करून आपल्याला थोडंसं याला टोक काढायचं आहे. तर बघा किती सोपं आहे अशा पद्धतीने मोदक करायला. तर हेच मोदक आपण साच्याच्या साहाय्याने सुद्धा करू शकता. पिठाचा एक गोळा आपण साच्यामध्ये भरून तो सगळ्या साईडनं असा प्रेस करून घ्यायचा आहे आणि मध्ये त्याला छिद्र पाडून त्यामध्ये सारण भरायचं आहे आणि शेवटचं टोक पिठाच्या साहाय्याने बंद करून घ्यायचं आहे. अगदी छान असा सुबक आपला मोदक साच्याने सुद्धा तयार करू शकता. तर आता सगळे मोदक तयार झाले. या मिश्रणामध्ये 11 छान असे मध्यम आकाराचे मोदक तयार झाले. आता मोदक तयार करेपर्यंत मी इथे स्टीमर गरम करायला ठेवलं होतं. तर पाण्याला छान उकळी आली, वरती चाळणी ठेवली आणि आता एका वाटीमध्ये पाणी घेऊन आता हे मोदक थोडंसं यामध्ये डीप करायचे आणि त्यावर ठेवायचे. म्हणजे ज्यावेळेस आपले मोदक उकडून होतील त्यावेळेस ते चाळणीला चिकटणार नाही, म्हणून अशा पद्धतीने पाण्यामध्ये डीप करून हे मोदक यामध्ये ठेवायचे. तर आता झाकण ठेवूया आणि बस फक्त एक 10 मिनटं याला छान अशी आपण वाफ देऊया, कारण आपण ऑलरेडीच उकड काढलेली आहे त्यामुळे याला जास्त वाफ द्यायची नाही. तर आता 10 मिनिटानंतर बघा छान असे मोदक छान उकडून झाले, त्याला एक ग्लेज आली आहे आणि हात लावून बघितला तर अजिबात हाताला चिकटत नाही. तर बघा किती सुंदर आणि अगदी कोणीच म्हणणार नाही की हे उकडीचे मोदक आहे, अगदी चॉकलेट मोदक सारखेच डार्क रंगाचे खूपच सुंदर असे आपले हे मोदक तयार होतात. खायला तर इतके अप्रतिम लागतात आणि वरती नाचणीचं आवरण आणि आतमध्ये रोज फ्लेवरचा सारण फारच भारी लागतात आणि दिसायला सुद्धा तितके सुबक आहे. तर घरातील सर्वांनाच हे मोदक नक्कीच आवडतील. आपल्या गणपती बाप्पांसाठी अशा पद्धतीचे हे उकडीचे नाचणीच्या पिठाचे मोदक नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.